Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. शिजल्यानंतर ही अगदी हिरवीगार दिसणारी अशी कांद्याची पात एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. डब्यासाठी असो वा जेवणासाठी असो, झटकीपट आणि चवीला तितकीच भारी अशी कांद्याची पात आज आपण बघणार आहोत. अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये एक पेंडी कांदापात कशी चिरायची हे पण बघणार आहोत. इथे बघू शकताय तुम्ही, जी कांदापात आहे ती मी स्वच्छ नीट करून धुवून घेतलेली आहे आणि निथळून घेतलेली आहे. कांदापात कधीही धुवून चिरायची, चिरून धुवायची नाही. भाजी चिरून धुतल्यास त्यातली सगळी पौष्टिक तत्व निघून जातात आणि भाजीला एक प्रकारचा बुळबुळीतपणा येतो. त्यामुळे नेहमी भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, निथळायची आणि मगच ती चिरायची आहे. तर इथे मी एक पेंडी कांदापात घेतलेली आहे. आता तुम्हाला मी अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये एका वेळेस एक पेंडी कशी चिरायची ते दाखवणार आहे. तर चॉपरवर मी आधी भाजी ठेवलेली आहे. तर भाजी घेताना अशी एकसारखी करून घ्यायची आहे. तर भाजीचं बघू शकताय तुम्ही, पुढचे जे काही शेंडे वगैरे असतात ते काढून घेतलेले आहे, केसर वगैरे. तो जो पुढचा पांढरा भाग आहे म्हणजेच जे मोठे मोठे कांदे दिसत आहेत ते आधी असे चिरून घ्यायचे. कांदापातची भाजी करताना नेहमी कांदा घालावे की नको हा प्रश्न पडतो, पण कांदापातच्या भाजीमध्ये एक्स्ट्राचा कांदा घालण्याची काही गरज नाही आहे, कारण भाजी कांद्याचीच असते. तर पुढे टोकाला जो कांदा दिसतोय तो अशा पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. तर आधी हे बघा, पुढचा भाग कांद्याचा जो आहे तो चिरून घ्यायचा आणि बाजूला करून घ्यायचा आहे. आणि आता ही सगळी राहिलेली जी भाजी आहे ती बघा, मध्यभागी एक अशी चीर द्यायची, म्हणजे कट मारून घ्यायचा आहे आणि भाजी अशी सगळी व्यवस्थित एकत्र करायची, जेणेकरून ती एकसारखी चिरली गेली पाहिजे. तर हे बघा, दाखवतीये त्या पद्धतीने बारीक बारीक भाजी चिरून घ्यायची आहे. तर भाजी बघताना तुम्हाला किती ताजी आणि करकरीत दिसते ती बघा. जसं मी सांगितलं, भाजी आधी धुवून मग निथळत ठेवली होती, जेणेकरून भाजी छान फ्रेश राहते आणि अशी करकरीत राहते, मौसूद पडत नाही. तर बऱ्याच लोकांना भाज्यांचे टेक्स्चर बघून खायची इच्छा होत नाही, त्यामुळे त्यातली पौष्टिक तत्व तर जपलीच पाहिजेत. शिवाय भाज्या कशा धुवायच्या, कशा चिरायच्या या गोष्टींचं देखील छान काळजी घेतली पाहिजे. तर बघा, अगदी तुमच्याशी बोलता बोलता एक मिनिटाच्या आतमध्ये सगळी भाजी मी चिरलेली आहे. आता ही भाजी प्लेटमध्ये काढून घेते. तो जो आधी आपण समोर त्याला कांदा होता तो चिरून घेतलेला आहे, तो बाजूला ठेवलेला आहे.
पात किती सुंदर हिरवीगार दिसते, ती अजिबात पिवळसर पडलेली नाही आहे, काळपट पडलेली नाही आहे. तर आता आपण भाजी फोडणी टाकून घेणार आहोत. एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेणार आहे. तर भाजी किती प्रमाणात आहे यावर तेलाचा अंदाज ठरवावा. काही लोक तेल जास्त खातात, काही लोक कमी घालतात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आवडीनुसार कमी जास्त तेलाचं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी मोठे तीन चमचे तेल घेतलेले आहे. विशेष म्हणजे भाजी अगदी मोजक्या साहित्यामध्ये होते. तेल गरम झालं की यामध्ये मी मिरची टाकून घेणार आहे. तर मिरची, ठेचून घेतलेली लसूण आणि थोडासा टोमॅटो घेतलेला आहे. मिरची तेलामध्ये घालून छान तडतडून घ्यायची आहे, छान फ्राय करून घ्यायची आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेली लसूण घातलेली आहे. लसणामुळे भाजीला फ्लेवर छान येतो. पालेभाजीला खरा फ्लेवर येतो तो मिरचीमुळे आणि लसणामुळे, पण हे ज्याच्या त्याच्या आवडीवर असतं. लसणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. लसूण चांगला सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायचा आहे. बऱ्याच लोकांना कांद्याची पात खायला आवडत नाही, पण सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा. न खाणारे देखील आवडीने खातील आणि भूक नसेल तरी एक भाकरी निश्चितच जास्त खातील. तर बघा लसणाचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये जो आपण कांद्याचा भाग होता तो चिरून घेतलेला तो घालायचा आहे. हे असं का करायचं, तर कांद्याच्या पातीसोबत कांदा चिरून डायरेक्ट ज्यावेळेस आपण घालतो साधारणतः त्याचा वास येतो आणि त्यामुळे भाजी मग खायला चवीला लागत नाही. तर जे मोठे मोठे कांदे असतात कांद्याच्या पातीचे ते आधी तेलामध्ये थोडे परतून घ्यायचे. खूपही करपवून घ्यायचे नाही आहेत, पण थोडे परतून घ्यायचे, ज्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो आणि भाजी चवीला छान लागते आणि कांद्याचा कच्चा असा वास येत नाही. तर बघा तेलामध्ये छान हे परतून घ्यायचं आहे. तर कांद्याच्या पातीमध्ये वेगळ्याने कांदा घालायची काही गरज नसते, कारण नवीन जे भाजी वगैरे बनवत असतात त्यांना ही आयडिया नसते. कांदा हलकेसा परतून घेतला, त्यामध्ये थोडासा टोमॅटो घातलेला आहे. बरेच लोक पालेभाज्यांमध्ये टोमॅटो घालत नाहीत, पण विशेष भाज्यांमध्ये टोमॅटो घातल्यास चव त्याची छान लागते.
टोमॅटो आवडत नसेल, नाही घातला तरीही चालेल.
पण एकदा टोमॅटो घालून देखील भाजी करून बघा, खरंच चवीला खूप छान लागते. एक वेगळा फ्लेवर येतो आणि चव देखील वाढते. तर मी जास्त घातलेला नाही आहे, छोटा टोमॅटो अर्धा होता तो घातलेला आहे. टोमॅटो देखील तेलामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीमुळे भाजीला चव तर छान लागतेच, शिवाय रंगही सुंदर येतो. आता इथे मी एक अर्धी वाटी मूगडाळ भिजवत ठेवली होती. मूगडाळ नेहमी भिजवून घ्यायची, जेणेकरून भाजी पटकन बनते. याऐवजी काही लोक तूरडाळ देखील वापरतात, पण तूरडाळीमुळे पित्ताचा त्रास होतो म्हणून मी ती मूगडाळच घेतलेली आहे. तर डाळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही घेऊ शकता.
तर डाळीतलं पाणी गाळलेलं आहे आणि डाळ छान परतून घ्यायची आहे. तर भाजी घालून डाळ घालण्यापेक्षा आधी तेलामध्ये डाळ परतून घेतल्यास चव छान लागते. तर हे बघा, डाळ थोडी परतून घ्यायची आहे आणि आता जी पात आहे ती घालायची आहे. तर पातीचा रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय ते. पात घालून आधी सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या कशा धुतो कशा चिरतो यावर देखील त्याचा रंग अवलंबून असतो. कांद्याची पात खूप वेळ पाण्यामध्ये अजिबात बुडवून ठेवायची नाही आहे. दोन ते तीन पाण्याने पात स्वच्छ धुवून मग चिरून घ्यायची, म्हणजे त्याचा रंग बदलत नाही. जर तुम्ही भाजी आणून जास्त दिवस ठेवणार असाल तर एका पेपरमध्ये छान गुंडाळून ठेवायची, म्हणजे त्याचा रंग बदलत नाही आणि भाजी छान करकरीत फ्रेश राहते. आता भाजी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तर ही भाजी खूपही आकसत नाही, म्हणजे शिजून खूपही कमी होत नाही, त्यामुळे मी लगेचच मीठ घातलेलं आहे. प्रत्येक भाजीचा गुणधर्म वेगळा असतो, शिजण्याची वेळ वेगळी असते. तर कांदापातमध्ये मीठ घालून छान मिक्स करायचं. भाजी किती सुंदर दिसते बघू शकताय तुम्ही. डाळही छान फुललेली आहे. सगळं एकजीव करायचं. यामध्ये आपण अजिबात पाणी घालणार नाही आहोत, कारण मीठ घातल्यानंतर हे बघा पातीला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होते. तर पालेभाज्यांमध्ये शक्यतो पाणी घालायचंच नाही. तर आपण इथे कांद्याची पात सुकी बनवतोय, त्यामुळे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. एक झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर एक दोन मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. तर आता एक मिनिट झालेला आहे. एक मिनिट झाला की पुन्हा एकदा भाजी चेक करायची आणि परतून घ्यायची आहे. एकसारखी भाजी सोडून द्यायची नाही आहे. तर बघा पुन्हा छान मिक्स केलेली आहे आणि पुन्हा झाकून एक मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजण्यासाठी दोन मिनटं पुरेशी असतात. आता पुन्हा एक मिनिट झालेला आहे आणि बघू शकताय साईडने साधारणतः तेल सुटलेलं आहे आणि भाजी अगदी परफेक्ट झालेली आहे. डाळही छान शिजलेली आहे. डाळ चेक करून बघायची, डाळ जर शिजली तर भाजी आपली तयार झालेली आहे. तर बघा आहे ना सोपी पद्धत. अशा पद्धतीने झटकीपट कांदापातीची भाजी म्हणजे सुकी कांदापात तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्याकडे जी भाजी होती ती कोवळी होती म्हणून त्याच्यासाठी दोन मिनिट लागलेले आहेत. भाजी जून असेल तर जरा आणखी एक मिनिट जास्त लागू शकतो किंवा कोवळी असेल तर आणि थोडा वेळ देखील लागू शकतो.
तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. दिवाळीच्या रेसिपीज येतील आणि आधीही अपलोड केलेले आहेत, नक्की बघा.